खरोखरच हा विजय आम्हाला अपेक्षित अपेक्षित आहे. खरोखरच हा विजय निलेश राणे साहेबांनी जी मेहनत केलेली होती, दोन अडीच वर्ष ते सतत आपल्या मतदारसंघात तळ ठोकून होते आणि जी विकास कामं केलेली त्याचा विकासा विकासाचा हा विजय आहे. तसंच जिल्हा प्रमुख झाल्यानंतर जे दत्ता सामंत साहेबांनी एकोणतीस दिवस जे अहोरात्र म्हणजे कधी झोप म्हटली नाही, कधी जेवण म्हटलं नाही, खरोखरच दत्ता सामंतांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे की जर स्वतः आपण निलेश राणे साहेब उमे उमेदवार होते, पण दत्ता सामंत आपण स्वतः उमेदवार असल्यासारखे आपण आम्ही दोघेही एकत्र फिरत होतो, कुठे कमी कुठे कुठेच कमी पडायला दिलं नाही आणि सर्व कार्यकर्ते असतील, महायुतीचे पदाधिकारी असतील, त्यांनी खरोखर खांद्याला लावून काम केलं, त्याच्यामुळे हा मोठा विजय आहे. लाडकी बहीण हा त्याचा विजय झालेलाच आहे, त्याच्याबरोबरच बाकी ज्या योजना आहेत त्याचा पण विजय आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनी खरोखरच आपल्याला टक्का मतदानाचा वाढला आहे, त्याचा पण एक भाग तो आहे विजयाचा.